शाळेसाठी एक एक क्षण जगताना त्यांना घडवणाऱ्या गुरूंची आठवण झाली. ते सर्व एकत्र आले आणि शाळेच्या ऋणातून मुक्त होण्याचा संकल्प केला. ते सर्व सदर बाजार येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगावकर हायस्कूलचे एकोणीसशे एकोणनव्वद आणि नव्वद या शैक्षणिक वर्षाचे विद्यार्थी होते.
कोल्हापुरातील सदर बाजार येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगावकर हायस्कूलचे एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वद या शैक्षणिक वर्षाचे विद्यार्थी एकत्र आले आणि गुरुजनांचे पाद्यपूजन करण्याबरोबरच सर्वांना पारंपरिक वाद्याने वाजत गाजत आणून शाळेच्या आठवणींच्या भिंतीचे लोकार्पण केले. सुमारे पाच लाख रुपये खर्चून या विद्यार्थ्यांनी शाळा रंगवण्याचा संकल्प पूर्ण करण्याचा निर्धार केला असून त्या दृष्टीने अर्धे अधिक काम पूर्ण झाले असून उर्वरित कामास पुढील सप्ताहात अधिक गती मिळणार असल्याचं मत विद्यार्थी प्रमुख मारुती माने यांनी व्यक्त केले. यावेळी आंतरभारती शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा सुचेता कोरगावकर, प्राथमिक विभागाच्या सचिव संध्या वाणी उपस्थित होत्या. अध्यक्षा सुचेता कोरगावकर यांनी माजी विद्यार्थ्यांचं कौतुक करताना शाळेला तुमचा अभिमान वाटतो असं सांगितले. माजी शिक्षक बी एम हिरडेकर, अशोक शेवडे यांनी मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी प्रास्ताविक केले. राजेंद्र बनसोडे यांनी आभार मानले. यावेळी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व माजी शिक्षक, माजी नगरसेविका स्मिता माने यांच्यासह राजू कुरणे, पर्यवेक्षिका सुरेखा पवार, राजाराम संकपाळ आदी मान्यवर उपस्थित होते. या आगळ्या वेगळ्या कृतज्ञता सोहळ्याने काही काळ गुरुजी भारावले, विद्यार्थी गहिवरले.